I N D T V न्यूजचे नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी I N D T V न्यूजला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करा. थंड हवेचे ठिकाण असलेल्या तोरणमाळमध्ये जिल्हा परिषद शाळेचे उडाले पत्रे. इमारतीच्या छताचे पत्रे उडून गेल्याने विद्यार्थ्यांसमोर मोठी समस्या. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शाळेवर लाखो रुपये खर्च करून रंगरंगोटीसह नवे पत्रे टाकण्यात आले होते. याबाबत सविस्तर वृत्त असे. राज्यातील क्रमांक दोनच्या थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळख असलेल्या तोरणमाळ ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या बुरूमपाडा येथील जिल्हा परिषद इमारतीचे छताचे पत्रे उडून गेल्याने विद्यार्थ्यांसमोर मोठी समस्या निर्माण झाली आहे. तोरणमाळ येथील नवीन तोरणमाळ म्हणून बुरूमपाडा म्हणून एक पाडा आहे. या पाड्याचा परिसर मोठा असल्याने नंदुरबार जिल्हा प्रशासनामार्फत जिल्हा परिषद मराठी मुलांची शाळा येथे चालवली जाते. मात्र गेल्या पाच सहा दिवसांपूर्वी वादळ वाऱ्यासह पावसाने या परिसरात जोरदार हजेरी लावल्याने आलेल्या सुसाट वादळ वाऱ्यांमुळे सदरील जिल्हा परिषद इमारतवरील पत्रे हवेच्या वेगामुळे उडून गेले आहेत. ही शाळा जुनी असली तरी लोकसभेच्या निवडणुकीसाठी मतदान बूथसाठी या शाळेची निवड करण्यात आली होती. लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शाळेवर लाखो रुपये खर्च करून रंगरंगोटी व नवे पत्रे टाकण्यात आले होते. मात्र आलेल्या वादळी वाऱ्यासह पावसामुळे येथील पत्रे उडाल्याची घटना घडली आहे. बुरुमपाडा हे अतिदुर्गम भागातील गाव असून तोरणमाळपासून दहा किलोमीटर पूर्व दिशेला आहे. या गावातील व पाड्यावरील शिक्षण घेणाऱ्यांची संख्याही चांगली आहे. नंदुरबार जिल्हा परिषद मार्फत सदरील शाळेवरील नवीन पत्रे टाकण्यात यावे अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे. मात्र लाखो रुपये खर्च करून दुरुस्तीच्या नावाखाली शाळा दुरुस्ती होत असेल आणि ही शाळा आलेल्या पहिल्याच पावसात शाळेचा नकाशा बदलत असेल, येथील झालेल्या कामावर प्रश्नचिन्ह निर्माण करत असेल आणि लाखो रुपये खर्च करून केवळ रंगरंगोटी व नावाने टाकलेले पत्रे असा पाच लाखाचा खर्च बांधण्यात आलेल्या ह्या जिल्हा परिषद शाळेवर सध्या शेवटचा श्वास घेण्याची वेळ आली आहे.